केमिकल डाय नकोच बाबा, त्यामुळे तेलात मिसळा फक्त १ पदार्थ आणि ज्यामुळे तुमचे केस होतील मुळापासून काळेभोर, एकही पांढरा केस साधा चमकणार सुद्धा नाही. तर नॅचरल हेअर डार्कनिंग ऑइल कसं बनवायचं घरच्या घरी, तेही घरच्या साहित्यात, हे आपण आज पाहणार आहोत. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास तुम्हा सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, काही सोपे घरगुती उपाय जर आपण केले तर पांढरे केस मुळापासून पुन्हा काळेभोर होण्यास कशी मदत होईल आणि पांढरे केस काळे व्हावेत ह्यासाठी नेमका काय उपाय करावा, त्याचबरोबर त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, किंवा मग हेअर डाय घरच्या घरी कसा बनवायचा, तोही अगदी स्वस्तात मस्त. त्यामुळेच मी म्हणते की केमिकल डाय नकोच, तेलात मिसळायचा फक्त एक घरातलाच पदार्थ आणि जो पदार्थ आणि जे तेल तुमचे केस मुळापासून काळेभोर करण्यासाठी मदत करतील, तुमच्या डोक्यावर एकही पांढरा केस शिल्लकही राहणार नाही. तर मंडळी, अजिबात उशीर न करता चला महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करूया. तर आपण पाहतोच की प्रदूषण, बदललेली जीवनशैली, आपला चुकीचा आहार म्हणजे फास्ट फूड्स ह्यामुळे आपल्या आरोग्यासह केसांवर देखील मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसतो. अगदी कमी वयातच केसांच्या अनेक समस्या उद्भवतात. केस पांढरे होणे, टक्कल पडणे, केस गळणे किंवा मग सतत कोरडे पडण्याची समस्या निर्माण होत असते. त्यामुळेच नॅचरल हेअर डार्कनिंग ऑइल म्हणजे अगदी तिशीच्या लोकांचे केस पांढरे होऊ लागले आहेत. अशा वेळी आपण अनेक तेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सिरम्स, वेगवेगळे केमिकल्स असलेल्या गोष्टी केसांसाठी वापरतो, पण काही केलं तरी केस गळती थांबत नाही ना पुन्हा नॅचरली केस काळे होतात. मग केमिकल डाय किंवा केसांना मेहंदी लावली तरी केस तात्पुरते काळे दिसतात, पण त्यासाठी वापरले जाणारे इतर केमिकल घटक केसांच्या मुळांवर वेगाने परिणाम करतात. त्यामुळे केस कमकुवत होणे, कोरडेपणा वाढणे, स्काल्पवरती कोंडा वाढणे किंवा मग केस गळती वाढण्याच्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. पण काही सोपे घरगुती उपाय जर आपण केले तर पांढरे केस मुळापासून काळेभोर होऊ शकतात आणि ते पुन्हा पांढरे होणार नाहीत. त्याआधी मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मलाही समजेल की माझा व्हिडिओ, माझं चॅनल कुठपर्यंत, कुठल्या गावापर्यंत, कुठल्या शहरापर्यंत, कोणाकोणापर्यंत पोहोचलं आहे. त्याने मलाही व्हिडिओ बनवायला खूप स्फूर्ती मिळते. तर मंडळी, केस काळे करण्यासाठी आपण हेअर डाय, हेअर कलर आणि मेहंदीच्या उत्पादनांचा मोठ्या प्रमाणावर वापर करतो. ह्यामध्ये अनेक केमिकल्सचा वापर केला जातो.
ज्यामुळे आपले केस आणि टाळूचे नुकसान होते, ज्यामुळे केस कोरडे होतात, निर्जीव होतात. पण केसांना काळे करण्यासाठी आपण काही घरगुती उपायही करू शकतो, ज्याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. केसांना काळे करण्यासाठी आपल्याला पुढील प्रमाणे काही साहित्य लागेल. ते म्हणजे घरातच नेहमी उपलब्ध असणारं मोहरीचं तेल, हळद, coffee powder, vitamin E capsule आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता हा उपाय कसा करावा हे आपण पाहू. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका लोखंडी कढईची गरज लागेल. त्यावर थोडंसं मोहरीचं तेल गरम करून त्यात हळद पावडर घालायची. थोडा वेळ ते ढवळून घ्यायचं. नंतर त्यात कॉफी पावडर घालायची. पूर्णपणे मिसळेपर्यंत हे मिश्रण ढवळून घ्यायचं. त्यानंतर व्हिटॅमिन ई कॅप्सूल घालून मग त्यात लिंबाचा रस घालायचा आणि आता ही तयार केलेली पेस्ट केसांना हेअर डाय किंवा मेहंदीसारखी लावायची. केसांवर हे किमान अर्धा तास तसंच राहू द्यायचं. सुकल्यानंतर आपले केस शॅम्पूने धुवून टाकायचे आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला लगेचच कळेल 2 ते 3 वापरात. मंडळी, याच्या खास आणि प्रभावी कायमस्वरूपी रिझल्टसाठी महिन्यातून किमान 3 वेळा असं 3 महिने तुम्ही हे करा, मग तुम्हाला कायमस्वरूपीचा फरक नक्की जाणवेल. तर अशा प्रकारे घरगुती डाय तुम्ही बनवू शकता, ज्याने तुमचे केस काळे तर होतीलच, पण त्याचबरोबर मऊ आणि मजबूत सुद्धा होतील, तेही कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला नक्कीच कामाची वाटली असेल, त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका खूप महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, चुस्त रहा आणि तुमच्या ज्या कुठल्या मित्रमैत्रिणींचे केस पांढरे असतील त्यांना हा व्हिडिओ जरूर पाठवा. धन्यवाद.